नमस्कार, मी अनुजा. माझी मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, असं ज्या भाषेबद्दल बोललं जातं ती भाषा म्हणजे मराठी. याच मराठी भाषेला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक साहित्यिकांनी, मराठी प्रेमींनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी मागणी केली होती आणि तो दिवस अखेर आज उजाडलाय आणि कालच केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. मराठी भाषेतील साहित्य प्राचीन आहे. अनेक संतांनी, साहित्यिकांनी या भाषेत आपलं साहित्य रचून ठेवलंय. मराठी भाषा वळवेल तशी वळते आणि म्हणूनच ती प्रत्येकाला हवी हवीशी वाटते. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय, त्यामुळे साहित्यिकांना, मराठी प्रेमींना काय वाटतंय ते आज आपण जाणून घेऊयात.
नमस्कार. मराठीसाठी केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा बहाल केलेला आहे आणि ही गोष्ट मराठी माणसांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची सुद्धा आहे. कारण सरकारने नेमलेल्या समितीच्या वतीने गेली काही वर्ष याच्यासाठी प्रयत्न सुरू होता आणि त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं असं आपण म्हणू शकतो. तर याच्या पाठीमागे काही राजकारण आहे का किंवा आणखी काही वेगळे हेतू आहेत का वगैरे चर्चा लोकांमध्ये सुरू झालेली आहे. आपण ते बाजूला ठेवूया. पण त्याच्याशिवाय मला असं वाटतं की मुळात त्याच्यामध्ये असं होतं की जी भाषा अभिजात म्हणून जाहीर केली जाते तर त्या भाषेच्या संवर्धनासाठी, विशेषतः त्या भाषेमध्ये जे साहित्य आहे तर त्या साहित्याच्या संवर्धनासाठी आणि तशा प्रकारे त्याच्यामध्ये काही संशोधन व्हावं याच्याकरता केंद्र सरकारकडून काही आर्थिक भरघोसाच्या स्वरूपाची आर्थिक मदत केली जाते. म्हणजे काही कोटी, 200 कोटी, 300 कोटी अशी मोठी रक्कम आहे ती. आणि त्याच्यामधून प्रामुख्याने त्या भाषेसाठी स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करणं किंवा त्या भाषांमधली जी विद्यापीठं ऑलरेडी आहेत तर त्या विद्यापीठांच्या अध्यसनांच्या मार्फत काही संशोधनपर असे प्रकल्प पुढे आणणं, जे संशोधक आहेत तर त्यांना अर्थसहाय्य करणं, काही हस्तलिखितं असतील तर ती प्रकाशित करणं किंवा मौखिक वाङ्मय असेल उपलब्ध तर त्याचं जतन करणं, तर अशा प्रकारचे उपक्रम त्याच्यामधून राबवले जावेत अशी साधारणपणे अपेक्षा असते. पण आता काल अभिजात भाषा म्हणून आपण आपल्याला जाहीर केलेलं आहे, पण त्याच्यासाठी निधीची काही तरतूद वगैरे केली असं काही ऐकिवात आलेलं नाही आहे. म्हणजे नुसतं अभिजात अभिजात म्हणून काही मराठी भाषा टिकणार नाही आहे किंवा मराठी भाषेचं भलं होईल असं वाटत नाही. तर मला वाटतं त्याच्याकरता शासनाने भरघोसाच्या स्वरूपाची आर्थिक मदतसुद्धा करायला पाहिजे. अभिजात भाषा भाषा आपली अभिजात जाहीर केलेली आहे ही चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये आपली सुद्धा जबाबदारी आहे. याचं कारण असं आहे की ही जी काही 2000 पेक्षाही जास्त वर्षांची परंपरा असलेली आपली भाषा आहे, ती भाषा कोणी टिकवली आतापर्यंत? तर ती सर्वसामान्य माणसानेच टिकवलेली आहे ना, आपणच टिकवलेली आहे. गेल्या काही वर्षामध्ये बुद्धिजीवी लोकांनी उलट भाषा बिघडवायला सुरुवात केली आहे. माध्यमांमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या आपण क्षेत्रामध्ये बघतो, ज्ञानक्षेत्र विशेषतः, तर त्याच्यामध्ये जे काही संबंधित लोक आहेत, मग ते शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, पत्रकार असतील किंवा आणखी कोणी कलावंत, राजकारणी, सगळेच. तर आपण ज्या पद्धतीची भाषा वापरतोय तर ती भाषा ही निश्चितपणे काही मराठी भाषा आहे किंवा मराठी भाषेला भूषण वाटावं अशा प्रकारचं काही आपण ती भाषा वापरतोय असं म्हणता येणार नाही. अशा पद्धतीचं हे सगळं चाललेलं आहे. तर मला असं वाटतं की हे सुद्धा आपली जबाबदारी आहे की भाषेविषयीची अनास्था किंवा आपल्या मनामध्ये जर काही न्यूनगंड असतील तर ते आपण काढून टाकले पाहिजेत. मुळामध्ये मराठी जर ज्ञानभाषा बनली तर मला वाटतं की बरेचसे प्रश्न सुटण्यासारखे आहेत. म्हणजे आपली मुलं आपण जी इंग्रजी माध्यमात वगैरे घालतो त्याच्या पाठीमागे कारण हेच आहेत ना, की मराठी शिकून मुलांना आपलं भविष्य काय आहे असं वाटत नाही किंवा पालकांना वाटत नाही आहे. तर मला असं वाटतं की जशा पद्धतीने जर्मनी आहे किंवा चिनी भाषा आहे किंवा आणखी जपानी भाषा असेल, रशियन भाषा असेल, तर त्यांनी स्वतंत्रपणे आपली ज्ञानभाषा म्हणून विकसित केलेली आहे. तर तसं जर मराठी झालं, कारण मराठीची लोकसंख्या प्रचंड आहे आणि त्याच्यामुळे होऊ शकतं, तर तसं जर आपण केलं तर निश्चितपणे आपल्याला दुसऱ्या भाषांच्या तोंडाकडे बघण्याची गरज भासणार नाही. आणि अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने मराठी भाषा जी स्वयंभू आहे, जी मुळातच अभिजात आहे, तर ती भाषा निश्चितपणे जगाच्या समोर अगदी डौलाने आणि मोठ्या सक्षमतेने पुढे येऊ शकेल असं मला वाटते.
मराठी भाषेला कालच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तुम्हाला एक महाराष्ट्रातील तुम्ही नागरिक आहात, आपण मराठी भाषा बोलतो, मराठीचं संवर्धन व्हायला हवं. काय हा क्षण अभिमानाचा आहे आपल्या सगळ्यांसाठी, काय भावना आहे तुमच्या?
एक महाराष्ट्रातील नागरिक, महाराष्ट्राचा रहिवासी म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे त्यासाठी अभिमान आहे, कौतुक आहे, आनंद तर भरपूरच आहे. पण कौतुक, आनंद आणि अभिमान हा ह्यापूर्वीपासूनच होता, कारण मराठी ही भाषा दर्जेदारच आहे. दर्जा आता मिळाला हा वेगळा मुद्दा आहे, पण वास्तव पहिल्यापासून, मुळापासून आपली जी भाषा आहे ती पहिल्यापासून काय आहे, अभिजात दर्जाचीच आहे. भाषा, सगळ्याच भाषा ज्या आपण म्हणतो त्या सगळ्या भाषा दर्जेदारच असतात. फक्त आपण कधी कधी ते व्यवहारिक दृष्टिकोनातून ती भाषा कुठे वापरली जाते, किती लोकांना समजते, ह्या सगळ्यावरून ते त्या भाषेचा दर्जा ठरवत असतो. तर हे जे आपल्या मराठी लोकांनी एवढे दिवस आटापिटा केलेला आहे त्याचं एक यश आपल्याला मिळालेलं आहे, ह्याचा खूप आनंद आहे.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे ती जागतिक स्तरावर पोचली नक्कीच. कारण आतापर्यंत काय झालंय की मराठीकडे दुर्लक्ष केलेलं होतं, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्येच मराठीकडे दुर्लक्ष होतं.
आत्ता या केंद्र सरकारच्या या धोरणामुळं किंवा निर्णयामुळं नक्कीच की आतापर्यंत मराठी भाषा, मराठी शाळा ज्या आहेत त्या मराठी शाळेकडे माणसांचा, पालकांचा ओढा नव्हता की मुलांना घालायचं, की जे झगमगतं जग आहे इंग्लिश शाळेचं. आता इंग्लिशला म्हणजे मी महत्त्व कमी देत असं नाही, इंग्लिश हवंच, पण आपली मातृभाषा जी आहे की मराठी, तिकडं दुर्लक्ष होता कामा नये. आणि अभिजात दर्जा मिळाल्यामुळं, जागतिक स्तरावर पोचल्यामुळं निश्चितच पालकांचा ओढा जो आहे हा मात्र नक्कीच मराठी शाळेकडे वाढणार आहे.
आत्ताच केंद्रीय मंत्रिमंडळात जो मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्याविषयी जो निर्णय झाला आहे, खरोखर मराठी भाषिकांसाठी अभिमानास्पद असा हा निर्णय आहे. प्राचीन काळापासूनचा जर विचार केला तर संत ज्ञानेश्वर यांनी मराठीची थोरवी गायलेली आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर इतर धर्मीयांचा विचार केला तर जर ख्रिस्ती धर्मीय फादर स्टीफन्स यांनी देखील मराठीची गोडवी किंवा मराठीचं महात्म्य आपल्या ग्रंथामधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मराठी भाषेचा अभ्यास करणारे जे अभ्यासक आहेत त्यामध्ये विल्यम्स वगैरे म्हणजे जे परधर्मीय आहेत अशांकडून मराठी भाषेचा अभ्यास केला जातोय, त्यांना मराठी भाषेविषयी आदर आहे. पण आज समाजाचं चित्र बघितलं गेलं तर आज अगदी प्राथमिक शिक्षणापासून ते महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत जास्तीत जास्त आज ओढा हा मराठीकडे नसलेला आपल्याला दिसून येतो.
केंद्र सरकारने हा निर्णय जाहीर केला हे कळल्यावर मला खरंच खूप छान वाटलं की कित्येक वर्षांपासून बऱ्याच साहित्यिकांनी, काही मराठी भाषिक प्रेमी भाषिकांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी बरीच आंदोलनं केली किंवा केंद्रस्तरावर खूप सारे अहवाल पाठविले गेले. पण या सगळ्या खटाटोपाला यश आलं आणि कालच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. त्यामुळे खरोखर खूप म्हणजे खूप छान आणि अभिमान वाटला. आणि आता मराठी भाषेमधून अजून काही काही चांगले साहित्य म्हणा किंवा भाषेचा प्रसार करण्यासाठी अजून खूप चांगली संधी मिळाली आहे. यासाठी खरंच केंद्र शासनाचे खूप आभार की त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून दिला.
आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून जो दर्जा मिळालेला आहे, तर त्याचा एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक मराठी भाषिक म्हणून मला सार्थ अभिमान आहे. आणि या संधीचा, या गोष्टीचा एक चांगला प्रभाव आपल्या सगळ्यांवर पडेल आणि त्याचा आपण एक चांगलं महाराष्ट्राच्या या मराठीची शान उंचावण्यासाठी आपल्याला ही एक अतिशय समृद्ध करणारी, आपल्याला प्रगतीकडे नेणारी अशी एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे.